नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीचे विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, रायगड हा पहिला पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, संत गाडगे महाराज यांचे मूळ नाव काय आहे? संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डेबूजी झिंगराजी जानोरकर. मूळ नाव म्हणजेच पूर्ण नाव. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली झाली? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली झाली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे पस्तीस साली. पुढचा प्रश्न, पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद डॅश दर्जाचे आहे. पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद डॅश दर्जाचे आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, अप्पर पोलीस महासंचालक. पुढचा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅशचा वापरतात. समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश वापरतात. याचा उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, सोनार तंत्रज्ञान. पुढचा प्रश्न, दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केले? दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, बाळशास्त्री जांभेकर. प्रथम पाक्षिक म्हणजे पंधरा दिवसाला आणि हे पहिलं मराठीतील वर्तमानपत्र आहे. पुढचा प्रश्न, कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम कोठे आहे? कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम कोठे आहे?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, नरसोबाची वाडी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याला चीनची सीमा स्पर्श करत नाही? खालीलपैकी कोणत्या राज्याला चीनची सीमा स्पर्श करत नाही? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, बिहार. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्रम को खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, कावेरी नदी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणतं अभयारण्य ओळखले जातात? महाराष्ट्रातील भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणते अभयारण्य ओळखले जाते? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नांदूर मधमेश्वर. पुढचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, एकतीस मे. पुढचा प्रश्न, भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषविले आहे? भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपती पद भूषवले आहे?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहिले राष्ट्रपती आहे. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू खालीलपैकी कोण आहे? ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू खालीलपैकी कोण आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, साक्षी मलिक.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कृष्णा नदी ही डॅडॅश नदी आहे. कोणती नदी आहे ही? कोणत्या दिशेने वाहत आहे ते सांगायचं आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, पश्चिम वाहिनी नदी. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर म्हटले जाते? कोणतं शहर आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, बेंगळूर. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून सर्वोच्च न्यायालय प्रणाली घेतली आहे? कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक D, United State of America. पुढचा प्रश्न, भारतातील उंच धबधबापैकी एक जोग धबधबा हा कोणत्या नदीद्वारा बनलेला आहे? काय असेल याचा करेक्ट आन्सर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, शरवती नदी. पुढचा प्रश्न, नालंदा जिल्हा कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कोणत्या राज्यामध्ये आहे नालंदा जिल्हा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, बिहार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? महाराष्ट्र दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, एक मे. खूप सोपा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, भारतात मेश्मी पर्वतरांग कुठे आहेत? कुठे आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता प्राणी सर्वात मोठ्या कोरड्या जमिनीवरील शाकाहारी प्राणी आहे? काय असेल याचा उत्तर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, नीलगाया. पुढचा प्रश्न, भारतात पर्यावरण संरक्षण कायदा डॅश डॅशमध्ये मंजूर झाला. कोणत्या साली मंजूर झालेला आहे पर्यावरण संरक्षण कायदा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे शहाऐंशी.
पुढचा प्रश्न, रेडक्लिफ रेष कोणत्या दोन देशातील सीमा आहे? भारताची रेष एका देशासोबत आहे, रेडक्लिफ रेष हे कोणत्या देशासोबत आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, भारत आणि पाकिस्तान. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पुढीलपैकी कोणता जिल्हा केळी उत्पादनात एक क्रमांकावर आहे? पहिल्या क्रमांकावर कोणता जिल्हा आहे जे की केळी उत्पादनासाठी आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, जळगाव हा जिल्हा एका नंबरवर आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.